नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान संपन्न होणार आहे. दिनांक सतरा डिसेंबर रोजी दत्त जयंतीच्या निमित्त हे मैदान पार पडत असतं. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर नियम अटी कशा असणार आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अमर मोडक. या मैदानाचं सांगायच्या अगोदर एक दोन शब्दात दत्तजयंती उत्सवानिमित्त सांगतो. आमचं वडकी येथील दत्तजयंती उत्सव आयोजित श्रीनाथ तरुण मंडळ तसेच गुरुदत्त मित्र मंडळ व श्री दत्त भजन भजनी मंडळ आयोजित श्री दत्तजयंती उत्सव यावर्षी दोन तिथी असल्यामुळं चौदा तारीख आणि पंधरा तारीख या कन्फ्युजनमध्ये असल्यामुळं यावर्षी आमचा दत्तजयंती उत्सव हा पंधरा तारखेला आयोजित केला गेलेला आहे. त्याच्यामुळं गेल्या तारखा चेंज झालेल्या होत्या, पण ही शेवटची बाईट आहे. शेवटच्या अंतिम टप्प्यात सगळं काम आलेलं आहे आमचं मंडळाचं आणि आजच्या बाईटवरती स सगळे प्रोग्राम फिक्स झालेले आहेत. त्यानिमित्ताने दत्तजयंती उत्सव हा पंधरा तारखेला होणार आहे आणि बैलगाड्यांचा भव्य दिव्य कार्यक्रम हा सतरा तारखेला आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने आमचं दत्तजयंतीचं हे चौतीसावं वर्ष आहे. या चौतीसाव्या वर्षाच्या निमित्त यावर्षी बैलगाडा शर्यत खूप मोठ्या भव्य दिव्य अशा प्रमाणात यावर्षी आयोजित केलेली आहे.
तयारी कशी क करण्यात आलेली आहे, मैदान कसं क किती दिवसापासून सुरू आहे तयारी तुमची?
तयारी तशी जोरदार झालेली आहे. मैदानाची सुरुवात गेल्या एक महिन्यापासून तयारी चालू होती. फक्त त्या थोड्याशा तारखांच्या गोंधळामुळं थोडंसं नियोजनामध्ये थोडंसं लेट झालं होतं आणि थोड्याशा टेक्निकली अडचणीत, तांत्रिक अडचणीमुळे थोडंसं मैदान थोडंसं लांबवण्यात आलं होतं. सतरा सतरा तारखेला हवेली तालुक्यामध्ये वडकी येथे शंभर टक्के बैलगाडा शर्यत ही होणार आहे.
दादा, आता मैदानाचं स्वरूप आहे ओपनचं, त्यामुळे प्र बक्षीस कसं ठेवण्यात आले, प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
यावर्षी बक्षिसाचं स्वरूप खूप भव्य आणि दिव्य या स्वरूपात या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. दरवर्षी पैशाची स्वरूपामध्ये तर बक्षीस असतंच, पण ट्रॉफीच्या स्वरूपात जे बक्षीस असतं त्यावर यावर्षी मंडळाच्या वतीने ट्रॉफ्यांचंसुद्धा जोरदार अशा रीतीने आयोजन करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, तब्बल अडीच लाख रुपयांची सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. तर दादा, प्रथम तुम्ही बक्षीस सांगा एक ते आठ नंबरचं आणि त्यानंतर सन्मान चिन्ह कसे असणार आहे ती पण सांगा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार रुपये, त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एक लाख एकतीस हजार रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये, त्यानंतर चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस एक्क्याण्णव हजार रुपये, पंचम क्रमांकाचं बक्षीस एकाहत्तर हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये, त्यानंतर सातव्या क्रमांकाचं बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये, आठव्या क्रमांकाचं बक्षीस एकतीस हजार रुपये याप्रमाणे बक्षिसाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे क्वार्टर फायनल सु मध्ये सुद्धा बक्षीस यावर्षी ठेवण्यात आलेलं आहे.
आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे, जी सेमीफायनलला दोन नंबरला गाडी उतरणार आहे त्याला.
हो, बरोबर.
तर आता प्रथम क्रमांक जे विजेते ठरणार आहे त्यांना कशा पद्धतीचं सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे आणि किती रुपयांचं सन्मान चिन्ह आहे ते?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर्षी मंडळाने असं आयोजित केलेलं आहे की बक्षीस जर एक ठेवलं बैलगाडा मालकांचं, त्या दोन बैलांचे वेगवेगळे मालक असल्यामुळं त्यांच्यामध्ये जे वाद निर्माण होतात त्याच्यावरतून तो वाद मिटवण्यासाठी मंडळाने यावर्षी पस्तीस पस्तीस हजाराच्या बैलगाड्या अशा दोन बैलगाड्या एक नंबर क्रमांकासाठी ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे
मित्रांनो, जे शोपीसची जी बैलगाडी असते मोठी, ती पस्तीस हजार रुपये किमतीची प्रत्येकी एक नंबर करणाऱ्या दोन्ही मालकांना एक एक देण्यात येणार आहे.
एक एक बैलगाडी देण्यात आहे.
त्यानंतर द्वितीय ते सात आठव्या क्रमांकापर्यंत कशा पद्धतीचे सन्मान चिन्ह असणार आहेत?
त्याचप्रमाणे त्या त्याच प्रतिकृतीची छोटी प्रतिकृती आहे आणि दोन क्रमांक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत प्रत्येक नंबराला दोन दोनच बैलगाड्या आम्ही ठेवलेल्या आहेत. पहिल्या नंबर आणि बाकीच्या नंबरमध्ये थोडेसे साईजमध्ये फक्त फरक आहे, पण बैलगाड्यांचं आकर्षण आणि त्याचं जे देखणं स्वरूप आहे ते सगळ्या बैलगाड्यांचं एकसारखंच आहे. आणि जो जो या मैदानामध्ये गुलाल घेणार त्या प्रत्येक बैलगाडा मालकाला मंडळातर्फे बैलगाडी बक्षीस स्वरूपात ट्रॉफीच्या स्वरूपात मिळणार आहे.
मित्रांनो, हे वडकीचं चौतीसावं वर्ष आहे मैदानाचं, त्याच्यामुळे एक आकर्षक असं सन्मानचिन्ह द देण्यात यावं असा विचार झाला होता. त्या विचाराला सगळ्यांनी सहमतीने दाखवली आणि अतिशय आकर्षक असे सन्मानचिन्ह असणार आहे. त्याच्या जोडीला रोख स्वरूपाचं बक्षीससुद्धा असणार आहे. तर आता ऑनलाईन प्र नोंदणी चालूच आहे. प्रवेश फी किती ठेवण्यात आलेली आहे?
प्रवेश फी या ठिकाणी संघटनेच्या नियमानुसार पंधराशे रुपयाची प्रवेश फी ठेवलेली आहे.
त्याचबरोबर ज्यांनी या मैदानाला मोठं सहकार्य केलं ते म्हणजे बक्षीस दाते, त्यांच्याविषयी काय सांगाल?
या ठिकाणी सगळ्यात मोठा रोल असतो बक्षिसाचा. तर मंडळाच्या वतीने ज्या ज्या मान्यवरांना बक्षिसासाठी आग्रह होता किंवा जे जे इच्छुक मंडळी होते त्या सर्वच बक्षीसदात्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला योगदान दिलेलं आहे आणि खूप म सरळ स सढळ हाताने आम्हाला मंडळाला मदत करून खूप मोठ्या प्रमाणात बक्षिसाचं स्वरूप या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे.
सहकार्य सहकार्य केलेले आहे, त्यांनी आभार मानलेले बक्षीस दात्याचा. आता आपल्या समवेत अजून आयोजक आहेत सौरभ दादा समवेत. सौरभ दादा, काय सांगशील, कशा पद्धतीनं मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आले, कशी तयारी सुरू आहे?
नमस्कार. सर्वात प्रथम आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांनाच अखंड तुमचा देशाच्या बाहेर पण चॅनल प्रसारित असतो, सर्वांनाच श्री दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां,
पंधरा तारखेला श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव आमचा श्रीनाथ तरुण मंडळ, गुरुदत्त मंडळ मोठ्या उत्साहात साजरा होतो हा श्री दत्त जयंती उत्सव असा. आणि त्यानिमित्तानंच ह्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. जसं सालाबादप्रमाणे करत असतो, चौतीसवं वर्ष आमचं हे आहे. आणि शर्यतीचं जर बाबतीत बोलायचं झालं तर शर्यतीचा आणि कुस्ती क्षेत्राचा हा इतिहास आमच्या वडकीला पहिल्यापासूनच लाभलेला आहे. पंचक्रोशीतच सगळ्यांना हा शर्यतीचा नाद आहे. आणि वडकी गावाबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक तुम्ही आत्ता बघताय चालू वर्षाला किंवा जशी बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठलेली आहे, वडकी गावातनं प्रत्येक ठिकाणी जेवढी जेवढी महाराष्ट्रात नामांकित नामवंत जेवढी मैदानं झालेली आहेत सगळीकडे वडकीचा बैल हा असतो. त्याच्यामुळे वडकीची अजून एक खासियत सांगायची झाली, वडकीत ठराविकच अशी तीन ते चारच मैदानं होत्यात, त्यापैकी हे एक मैदान आहे. असं नाही की बाकीच्या भागात जसं आपण बघतोय आता रोज मैदानं चालू आहेत.
कंटिन्युअस
वडकी गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण पारदर्शकता ही वडकी गावात असली पाहिजे. गावचा बैल असो किंवा इतर शेजारच्या गावातला असो किंवा पार एकदम महाराष्ट्राच्या बाहेरचा जरी असो, त्याच्यामुळं बैलगाडा मालकांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय इथं होणार पण नाही आणि इथून मागही कधी झाला नाही, इथून पुढेही होणार नाही.
तरी पण आता आपण वळूयात मैदानाकडं. काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदानाचं लोकेशन कुठलं आहे आणि फाटी कोणती आहे?
मैदानाची फाटी ही भारत केसरीला वगैरे जी मैदानं झाली होती, आमचं सलग इथं आता चौतीसवं वर्ष ह्याच मैदानावरती मैदान भरते. रामदारा फाटी ह्या फाटीचं नाव आहे. वडकी गावातून वडकी गावात जर तुम्ही आलात तर ह्या फाटीवरती यायला दोन तीन ठिकाणावरनं रस्ते आहेत. त्या दिवशी आम्ही त्या स्वरूपाचे बॅनर पण तिथं लावणार आहेत, कुणाला अडथळा येणार नाही मैदानावरती पोचण्यासाठी.
तर आता जे मैदान आहे त्या मैदानामध्ये बैल कोणत्या दिशेकडनं कोणत्या दिशेकडे धावणार आहेत
आता आपण ब बघतोय जसं इथं पश्चिमेकडनं पूर्वेकडं बैल पळणार आहेत.
आणि मैदाना मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानामधली?
रान कटनाचं रान आहे आणि काळी माती आहे, त्याच्यामुळे बैलाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, पळताना पण होणार नाही ना पायाला होणार नाही.
मागच्या दहा पंधरा दिवसापासून मैदानाची तयारी सुरू आहे. एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
मैदानाची तयारी आता पूर्णच झालेली आहे. मैदानामध्ये संपूर्ण एक अकरा फाटे आहेत.
अकरा फाट्या आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
आतातलं अंतर चौदा ते पंधरा फूट अंतर आहे.
त्याचबरोबर पल्ला कसा ठेवण्यात आला आहे? ओपनचं मैदान आहे,
ओपनचं मैदान असल्यामुळं सर्वच बैल चांगली आहेत, नामांकित आहेत आणि निकालाला काय अडथळा यावा नाही ह्या दृष्टिकोनातनं आम्ही एक हजार फूट कंप्लीट पल्ला ठेवलेला आहे आणि समोर थांबायला सुद्धा बैलांना अडचण येणार नाही, गुतागुत होणार नाही, त्यासाठी एक बाराशे ते पंधराशे फुटाचा पल्ला अजून आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
वेळेअभावी तसं जर काय वाटलं तर आम्ही शक्यतो दहा गटांना प्राधान्य देणार आहे, पण वाटलंच पंधरा गट जरी खाली आपल्याला पाठवायचे तरी आपण पाठवू शकतो, एवढी जागा तिथं आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेसमोर आत्ताच सांगितलं मी तसं बाराशे ते पंधराशे फूट अंतर बैलांना थांबायला आहे, ज्याने कोणताही अडथळा निर्माण होणार नाही.
ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
तसं आसपास तरी पन्नास साठ एकरापर्यंत तर काही नाही आहे, फक्त तरी पण त्याची दक्षता म्हणून आम्ही मैदानाला इथून ते लास्टपर्यंत बॅरिगेटची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आयोजक संपूर्ण बॅरिगेट करणार आहे.
संपूर्ण बॅरिकेड टाका ठेवणार. त्याचबरोबर आता ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत.
शंभर टक्के राहणार आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी राहणार आहे, ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था आहे.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली. आता एक प्रश्न सुरुवातीचा विचार विचारायचा राहून गेला, परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे?
परवानगीची प्रोसेस अंतिम टप्प्यात आहे. आज आपल्या हातात शिक्कामोर्तब.
आता तुम्ही नोंदीच्या संदर्भामध्ये काय सांगाल? किती तारखेपासून नोंद चालू झाली, आत्ता नोंदीची स्थिती कशी आहे आणि कोणत्या तारखेला नोंद बंद होणार आहे आणि लॉट कधी काढले जाणार आहेत?
नोंद ही कालपासूनच चालू झालेली आहे. तर दिनांक बारा तारखेला आपण नोंद चालू केलेली आहे.
दिनांक बारा डिसेंबर.
सोळा
कसा प्रतिसाद मिळतोय, किती नोंद झाली आतापर्यंत,
सो बारा तारखेपासून कालच नोंद चालू झालेली आहे.
प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद आत्ता बऱ्यापैकी आहे. फक्त मी बैलगाडा मालकांना एक आव्हान अशा पद्धतीचं करेन, बैलगाडा मालक थोडेसे गाळ राहत आहेत असं आमच्या निदर्शनात येत आहे. आदल्या दिवशी जर सगळ्यांनी तुटून जर त्यावरती पडलं तर काही वेळेस असं होतं, सर्व्हरचा प्रॉब्लेम येतो, पावत्यांना लिहिणाऱ्यांवरती थोडंसं ताण येतो.
नेटवर्क
त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर सगळ्यांनी आपल्या गाड्या नोंद करून घ्या आणि मंडळाला पण सहकार्य करा आणि प्रत्येक गाडा मालकांनी वेळेत हजर राहावा.
किती तारखेपर्यंत नोंद घेतली जाणार आहे
सोळा तारखेला बारा वाजेपर्यंत मैदानाची नोंद चालू राहील.
आणि लाईव्ह लॉट कधी काढली जातील?
पी थ्री लाईव्हच्या माध्यमातून पवन येणार आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण सोळा तारखेला पाच वाजता लाईव्हचे लॉट्स काढणार आहेत, जे सात आठ वाजेपर्यंत प्रत्येक ग्रुपवर पण पडतील लेखी स्वरूपात.
बरं मित्रांनो, लॉटसुद्धा वेळेत काढले जाणार आहे आणि मैदान सतरा डिसेंबर रोजी सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी शार्प मैदान आठ वाजता चालू होईल, चार वाजता आम्हाला फायनल करायची आहे. त्या हिशोबाने आम्ही सर्वांना आवाहन करतोय.
हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियंत्रणामध्ये पार पडेल का?
शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्याच नियमानुसार हे मैदान होईल आणि सगळीकडेच ह्याच पद्धतीने मैदान झालं पाहिजे, हे एक आम्ही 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 आव्हान सगळ्यांना करतोय.
आपल्या समवेत आता राजाभाऊ मोडक आहेत, ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत. त्याचबरोबर मागील बऱ्याच दिवसापासून मैदानासाठी त्यांची धावपळ सुरू आहे, नोंदीचं पण त्यांच्याकडे बरंचसं काम आहे. तर राजाभाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीनं आता नोंदी सुरू आहेत आणि मैदान तयार करताना कशा पद्धतीनं काम करावं लागलं तुम्हाला?
मैदान तयार करायला पंधरा वीस दिवसापासूनच तयारी चालू आहे आणि ती पूर्णपणे तयार झालेलं आहे.
झालेलं आहे. आता या मैदानामध्ये नियमाटी कशा असणार आहेत, हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, त्याच नियमानुसार होणार. बा अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या नियमानुसारच पार पाडणार आहे.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अ, रेषेच्या प जे अवयव असेल त्या त्याच्यावरती निकाल दिला जाणार.
त्याचबरोबर गटाला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने किंवा सेमीफायनलमधील विजेत्या बैलगाडीच्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी तर बाद क करण्यातच येणार आहे आणि ड्रायव्हरवरती का कायदेशीर कारवाई पण केली जाईल.
बरं, आणि
आणि हवेली तालुक्यातलं जर असेल तर त्याला सहा महिने इथं गाडी कोणाच्या बसून दिल्या जाणार नाही.
त्या- त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटा गटाचा कालावधी असेल?
द दोन गटापर्यंत कालावधी आपण देऊ.
बरं, अशाच प्रकारचं कृत्य जर फायनल मधील गा गाडीवरील चालकाने केलं तर कशा पद्धतीचा नियम असणार आहे? ती गाडी निकालास पात्र असेल का बक्षिसास पात्र असेल का?
नाही ना, ती गाडी कशाच पात्र धरली जाणार नाही.
बरं, आता हे ओपनचं मैदान आहे, अ, फाटीच्या आतमधलं अंतरसुद्धा चौदा ते पंधरा फुटाच्या दरम्यान आहे, त्यामुळं लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
आता फाट्यांच्या मधलं अंतर चौदा फूट आहे आता, त्याच्यामुळे लॉबी टचचा निकाल असा राहील की गा एक तास तासाच्या पलीकड पाय किंवा चाक गेलं तर ती गाडी बाद ठरली जाईल. फक्त
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे, अ, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या पलीकडे बैलाचा पाय अथवा चाक जर गेलं तर ती गाडी संपूर्णरित्या बाद असणार आहे. त्याचबरोबर अ, अ, खाली जाण्यासाठी एका वेळेस किती गट जाणार आहेत आणि त्यांना टाईम लिमिट किती असणार आहे?
या खाली जायला एक ते दहा गट खाली जातील आणि त्यांना एक दहा मिनिटाचा वेळ दिला जाईल.
नोंदीच्या संदर्भामध्ये तुम्ही काय आव्हान करताल?
नोंद लवकरात लवकर का गाडी का गाडी मालकांनी सहकार्य करावं, म्हणजे आम्हाला पुढचे बा काय बाकीचे कामं करता येतील.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
समान गाडी उतरली तर त्यांना पुढं चाल दिली जाईल गटापुरती.
आणि गटापुरती सेमीफायनलला कसा निर्णय असणार आहे?
सेमी फायनलला दोघांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी.
हं, आपल्या समेत सौरभ भैया, परत सौरभ भैयांकडे येऊया. सौरभ भैया, खाली अ, सुट्टीच्या ठिकाणी कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आले? अ, स- सुट्टीच्या ठिकाणी पट्टी टाकण्यात येणार आहे का?
शंभर टक्के पट्टी टाकणार आहे. फक्त पट
तिथं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून दनावडे बाप्पू आहेत. दनावडे बाप्पूंच्या मदतीला आमच्या गावाची जी प्रथा आहे पहिल्यापासून ते पण सहकारी म्हणून त्यांना लाभणार आहेत. दनावडे बाप्पूंना एक विनंती आहे की तुम्ही जागेवरतीच उभा राहा, तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण होणार नाही.
कसं कसं नियोजन असणार आहे सुट्टी सुट्टीचं?
सुट्टीचं नियोजन असं आहे, निकाल रेषेवरती आपण म्हणजे खालच्या आपण जिथं कच्चा म्हणतो तिथं सुट्टीच्या ठिकाणावरती पट्टीचा वापर आपण करणार आहे.
सुट्टीचे ठिकाण आहे
फक्त पट्टीने आमच्या असं निदर्शनात आले, मंडळाने एक निर्णय घेतला आहे, हवेली तालुक्याने एक निर्णय घेतला आहे की लोखंडी पायपामुळं नखीला वगैरे असा काय मारा लागतो, पाय बैलांना इजा होऊ नये म्हणून आम्ही तिथं लाकडी पट्टीचं नियोजन तिथं केलेलं आहे.
पट्टी
त्या पट्टीला कलर पण पांढरा देणार आहे, त्याच्यामुळे काय अडचण येणार नाही.
कसा निर्णय असणार आहे, कशा पद्धतीने तिथला निय तुम्ही जो पुढचा निकाल देणार आहे गटपास झाल्यानंतर किंवा सेमी फायनलचा, खालचा निका खालचा सुट्टीचा कॅमेरा बघूनच दिला जाईल का?
सुट्टीचा कॅमेरा बघूनच निकाल दिला जाईल. आणि नियम असा आहे की संघटनेला धरूनच की बैलाचा पाय पण त्या पट्टीच्या मागं पाहिजे, सुट्टी मेकरचा सुद्धा पाय त्याच्या मागं पाहिजे. म्हणजे पट्टीचा ज्या तासावरचा कुणाचा पाय पुढं असेल तर ती गाडी नियमानुसार बाद केली जाईल.
बरं, त्याचबरोबर आता अ, ह्या मैदानात अ, खाली अ, सुट्टीला कॅमेऱ्याची से ही करण्यात आली का उपलब्धता?
लाईव्हच कॅमेरा आहे सुट्टीला सुद्धा.
अ, पुढं किती कॅमेरे आहेत निकाल रेषा?
पुढं दोन्ही साईडला दोन कॅमेरे आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोण करणार आहे?
पवन यादव आपण पाहतोय पी थ्री लाईव्ह.
हां, त्याचबरोबर झेंडापंचही तुम्ही सांगितले, समालोचन कोण कोण करणार आहे या मैदानात?
समालोचक सुनील मोरे आहेत, रणजित बनसोडे आहेत, मयूर तळेकर आहेत आणि प्रवीण गाठे आहेत.
त्याचबरोबर ड्रोनची आवश्यकता भासली तर ड्रोन उपलब्ध केला जाणार आहे का सेमीफायनलसाठी आणि फायनलसाठी?
गरज पडली तर आम्ही ते वापरणारच आहे शंभर टक्के, पण सेमी सेमीला आणि फायनलला कंपल्सरी ड्रोन उडणार आहे. ड्रोनच्या आधारे निकाल दिले जातील. सचिन कोळेकर म्हणून आहेत आपले मित्र आहेत, फिरता फोटोग्राफर, ते येतील.
त्यांच्या माध्यमातून हे असणार आहे. त्याचबरोबर एक दुसरा एक महत्त्वाचा विषय राहून गेला, डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
डबल बैल शक्यतो पळवतच नाही तर कोणी, पण तसं वाटलं जरी प्रेक्षकांना सुद्धा त्याची ऑथॉरिटी आपण दिलेली आहे की कोणीही ऑब्जेक्शन घेऊ शकतं. डबल बैल पळला कमिटीच्या निदर्शनात तर आला तर करणारच आहे, पण जरी वेळेअभावी तो उशिरा जरी असं कळलं की हा बैल डबल पळलेला आहे तरी ती गाडी बाद केली जाईल.
बात केली जाणार आहे. आपल्या समवेत अजून एक भैया आहे. भैया, काय नाव तुझं?
आदेश मोडक.
काय सांगशील आदेश, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
मैदानाची तयारी खूप सुंदर आहे. वडकी गाव म्हणल्यानंतर ना काय विषयच येत नाही.
पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान आम्हाला पाहायला भेटेल का?
हो, शंभर टक्के.
पुढं निकाल रेषेच्या समोर कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं आहे?
निकाल रेष
जे प्रेक्षक पुढं थांबतं त्यामुळं निकाल देत असताना किंवा बैलांना पुढं निकाल रेषेसमोर आल्यानंतर अडथळा निर्माण होतो, तिथं कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आले?
निकालाच्या पुढं आपण एक आहे ना अजून एक लाईन मारणार आहे. प्लस कडनी आहे ना अं, दोरी लावाय लावून आहे ना हे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे काय अडथळा येणारच नाही. आणि प्रेक्षकांना एक आव्हान आहे की जरा सहकार्य करून मागं थांबा.
बरं, मागंच थांबा, सहकार्य करा. अतिशय पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान आपल्याला पाहायला मिळेल. भाऊ, काय सांगाल कशा पद्धतीनं आता पुणे जिल्ह्यातलं हे जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान आहे, ह्या वर्षी काय बदल करण्यात आले किंवा नवीन नवीन काय आहे?
नाही, नवीन काही नाही. आता हे मैदान पारंपरिक आणि जुनं दत्तजयंतीचं मैदान गेले चौतीस वर्ष पार पडते आणि पारदर्शक असल्यामुळं संघटनेने असा निर्णय घेतला की या मैदानाला हिंदकेसरीचा किताब देण्याचं ठरवलं, त्यांनी बहाल केलेलं आहे.
बहाल केलेलं आहे. आणि इथं जे फायनलला पात्र आहेत त्यांना कशा पद्धतीचं असणार काय?
या इथं जे फायनल आठ गाड्या जे राहणार आहेत त्यांना आपल्या मंडळातर्फे प्रमाणपत्र एक देण्यात येणार आहे.
मित्रांनो, प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. अतिशय नियोजनबद्ध इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. वडकीकरांचं मैदान म्हटलं की शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान असतं, त्यामुळं मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहा. बैलगाडी चालक मालकांनी वेळेत नोंद करा आणि सतरा डिसेंबर रोजी ह्या मैदानाला सर्वांनी उपस्थित राहा. धन्यवाद.